अचलपूर तालुक्यातल्या जनुना गावचे हे सारे लोक पंचायत समिती कार्यालयाच्या पुढे कालपासून बसले ना बाबा उपोषणाला. पाय पा किती मोठे आहेत. तसा उपोषण जर म्हटलं दहा बारा लोक असतात. त्या जनुना गावात लोक राहिले का नाही काय माहिती. एक तर उलचक गाव आणि त्यातही लोक कमी आहेत. जनुना हे बाळूमामाचं काय मस्त मंदिर बांधला बाबा त्या गावात. त्या जनुन्याचे सारे लोक त्याच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसल्यात. बरं, उपोषणाला बसल्यात जवान या बुडे बाडे आपले आमच्या माता भगिनी लेकरं बाकरं घेऊन या ठिकाणी बसेल असल्यानं मी योगायोगाने या रस्त्याने चाललो होतो, तो मला याचे दिसले त्याच्या आमरण उपोषणाला बसल्यात. काही मागण्या आहेत बाबा त्याच्या, काय काय मागण्या आहेत तर त्याच्या आता आपण त्या तोंडातून ऐकून घेऊ. एक तर कसं जनुना गाव जर म्हटलं भाऊ, त्या गावाला तुम्हाला सांगतो मी जायला धड रस्ता नाही, पण त्या गावात काय मेंढरा आहे तो बापा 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 हजारांनी मेंढरा आहेत असे. म्हणजे काही आमचे मेंढपाळ लोक, धनगर बंधू, गवळी बंधू आहेत, काही आदिवासी बांधव, हे सारे लोक एकत्र आले आहेत. एक दादा आहेत. दादा का साठी बसले बापा? कालपासून बसले म्हणजे तुम्ही इथं काय विषय आहे तुमचा?
आमचा विषय सार्वजनिक विषय आहे आणि गावाचा विकासासाठी आणि गोरगरीब गरजू लोकांसाठी आहे. आम्ही दोन हजार तेवीस पासून आम्ही ठराव पारित केलेला आहो किंवा गरजू लोकांसाठी अतिक्रमण अ, हे करून अ, हटवून गाव गावठाण विस्तार करणे हा विषय. आणि बाकी आम्ही मागण्या टाकलेल्या आहेत. तर आमचा विषय खास असा आहे की आम्ही सगळ्यांना आज पत्र दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना, एस डी ओ साहेबांना, पंचायत समिती बी डी ओ साहेबांना आणि ह्या सगळ्यांचं आदेशही आले. ग्रामसभा आपला ठराव घेऊन या गोष्टी आम्ही पुढं प- देऊन ह्या आदेश त्यांनी दिलेले आहे. आणि त्यावर सरकारचं काहीच आम्हाला हे अ, देत नाही आहे की बा आम्ही चकरा मारून मारून थकून गेलो आहे. ग्रामपंचायत आमच्याकडे ना काही अ, तक्रार खूप झाल्या, पण ठराव पास करून घेते आणि अ, अ, काही दोन चार विरोधक लोकांकडून ते रद्द करून अ, काहीतरी अ, बहाणा करून ते अ, विषय ऐकीने लांबणीवर अ, धरून वेठीस धरून देते आणि गोरगरीब लोकून लोक चकरा मारून मारून थकून जातो. म्हणून आमच्यापाशी पुढचा काही मार्ग नाही राहिला. त्यासाठी शेवटी आम्ही आम्हाला समजत नाही काही नाही. आमच्या ज्या मागण्या आम्ही स- सरकारचा आदेश आहे, सगळ्या गोष्टी आहे, म्हणून शेवटी आमच्यापाशी काही पर्याय उरला नाही. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
बापा बापा यांनी सांगितलं की लय मोठं म्हणते गावगाडचं राजकारण वज्रच बेकार बाबा, खतरनाक कार्यक्रम म्हणजे. मामा मागच्या वेळेस चालतो बाबा मी तुमच्या गावाला ते मेंढ्या मेलता तर ब- बसलो होतो आपण. मग आपला लय दिवसानंतर भेट झाली. काय विषय, काय साठी काय साठी बसले? वय तरी आहे करायचे तुमच्या या ठिकाणी उपोषणाला बसायचं.
तोच आहे की मी तिथं मा- साठ ते सत्तर वर्षे त्या जागेवर झाले आहे. मी शासनाला काही कागदपत्र दिलेले आहेत. अं, ग्रामपंचायत महापाशी असे म्हणजे हरे घ्यायला ठराव दिला आहे. म- पंधरा एकाचा असो की सव्वीस जानेवारी असो की मदत मासिक मिटिंग असो, पण त्यांनी मावाले ठराव पास केले. एस डी ओ साहेबांनी पास केलाय, त- तहसीलदारांनी पास केलाय. गावातले हे जे गोंडवागुलचे काही लोक आहेत हे खोटे नाटे सह्या करून शिनी विनाकारण एक स- हा खारीज करायला होतात. मग त्या ग्रामसभेला मान्यता काय आहे बुवा? असं माझी मागणी आहे की बुवा तिथं आम्ही लय वर्षापासून राहिलो, आमच्यावाले काम मार्गी लावून द्या आणि जागा नेमाकुल करून आमच्या नावाने जागा लावण्यात यावा.
तसे मरू राहिलो म्हणा आम्ही तसं
हा, आणि तसेही मरून राहिलो आम्ही, म्हणून बा तिथं ना बसावं मग इथंच बसावं.
हो, इथं सोपी जाते जरा, काय की नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे? काय कोणा बोलणार, काय म्हणणं आहे तुमचं? या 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 काय म्हणणं आहे?
काही नाही, ग्रामपंचायतचं एवढंच काम आहे की फक्त खोटं नाटं बोलून सभा, त्या सभाला हेलो नाही आहे ना त्यांच्या. मानसिक सभा असल्यावर यांचं काम नाही आहे. गडी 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 किती ठराव पास आहेत आमचे बघा ग्रामसभेची. ह्यांचं हे आंदोलन खातात की काय करतात ग्रामपंचायत हे आम्हाला तर काही मालूम नाही. ह्यांचा काय दबाव आहे काय नाही. त्यांचं म- मुरुम ह्यांचं पूर्ण हे, कारण की रात दिवस ह्यांचं चालवले चालूच आहे. माहिती दिली तरी ग्रामपंचायत कोणची दखल घ्यायली खाली नाही आहे. आणि या गोरगरिबांना कुठे जावा मग? शेवटी मार्ग नाही ना, मग शेवटी इथं यावं लागलं.
तिथं मरून राहिले मग.
हे मग इथंच करा.
तर या ठिकाणी अजून कोणी बोलते का भाऊ? बापा कसं आहे, मला जसं पाहिजे तसं मला प्रॉपर की नाही उत्तरच भेटलं नाही. हा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
आमचं हेच म्हणणं आहे की आम्ही तीन वर्षापासून जशी ग्रामपंचायतमध्ये सरपंच आला असे कोणतेच कामं गरिबाचे करू राहिला नाही.
हा हा मग तुम्ही त्याचा विरोध करून राहिले हो.
बस लिहून विरोध म्हणजे आमचे कोणतेच कामं ग्रामपंचायतमध्ये झाले नाही आतापर्यंत.
हा
हा, बस सारा सुरू करते, चिठ्ठ्या घेते, बस तिथं जमा करून ठेवते, झालं तुम्ही पुढच्या हप्ते या, असे दिवस लांबवत लांबवत कोणाच्या रस्त्याचं काम आहे, कोणाच्या नालीचं आहे, कोणाच्या पाण्याचं आहे, बस असा सारव सुरू करून तो हमेशा तोच करते. आणि मुरमासाठी आम्ही दोन तीन बार त्यांना सांगितलं तर त्यांना काही त्या गोष्टीवर लोट घेतला नाही. आणि त्याच्यात ते खूप त्यांचे तो ठेकेदार आहे, त्यांच्याच घरचा माणूस, तो तो माल विकून तो लंपास करू राहिला, मोठ्या मोठ्या खजाना केल्या त्यानं.
ओ my God.
हाव.
तर असं यायचं म्हणणं आहे. अजून तुम्ही बोलता ना? बरं, हा बरं दादा, जर अशी जागा दे तुम्हाला आधी जवळ सांगितली आपली काय आहे तर. तुमचं काय म्हणणं आहे?
सर, आमचा मुद्दा सोपा आहे.
हा
आमचं कसं आहे, आम्ही एस डी ओकडे निवेदन दिला, तहसीलदाराकडे निवेदन दिला, आदेश आला. तिथं मला वाटते अ, सो- मंगळवारी सभे पण झाला, तिथं आदेश पण पारित झाला, ठराव पण पारित झाला. पण आमचं म्हणणं एकच आहे, आता आमचं आम्ही एका घरामध्ये तीन ते चार कुटुंब राहत आहे, आम्हाला जा, जागा अपुरी पडत आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे, आम्हाला जागा उपलब्ध करून देणे. तिथं जे शासकीय
नाही, पण आता मला एक सांगा, घरी दहा लोक सरकारी जबाबदारी आहे का तिथं? बापानं पोरासाठी, पोरानं पुढच्या पिढीसाठी जागा विकत घ्यायला पाहिजे ना बाबा.
पण आमचं म्हणणं एवढंच आहे, जी शासकीय जमीन ते अतिक्रमण करून ठेवेल आहे ते निष्काय. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जमिनाचा पहिले सपास होणं गरजेचं आहे, नंतर मग ते ग्रामपंचायतचा मा ग्राम ग्रामपंचायतचा नियमानं करू, जे लेवट टाक टाकायचं ते लेवटनं आम्हाला उपलब्ध करून देणे, एवढंच म्हणणं आहे.
आता तुम्ही ठीक आहे, अजून माझा एक प्रश्न आहे, त्याचा प्रश्नाचं उत्तर. हा जो विषय आहे हा तर तहसील किंवा एडीओ कार्यालयाचा विषय आहे ना, मग तुम्ही पंचायत समितीच्या पुढे कोण बसले बाबा? तुम्ही सांगा भाऊ जरासं मला याचा.
पंचायत समितीचा समोर बसण्याचं कारण हे की दुसरा स्टेप म्हणजे पहिला स्टेप ग्रामपंचायत, दुसरा स्टेप पंचायत समिती. मग आम्ही पंचायत समितीला लय वेळा चकरा मारलो, कारण तिकून रेडिओ साहेब, तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे, त्यांचं आमच्याकडे पत्रही आहे किंवा आम्ही आदेश दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याकडून ग्रामपंचायत मार्फत करून घ्या. पण ग्रामपंचायत ऐकायला तयार नाही, म्हणून आम्ही अ, पंचायत समितीला उपोषणाला बसलो. मग आम्हाला एवढंच समजते की बाकीचे ज्या सरकारला कामं करायचे आहेत आमच्या मागण्या त्या त्या आम्हाला ते माहीत नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, शा- एवढा म एवढा अपेक्षा आहे म्हणून आम्ही इथं बसलो.
तर या संबंधित प्रकरणावर जर अ, आपले बीडीओ साहेब जर असतील, बीडीओ साहेबाची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊ. आणि ते जर नसले तर Gavran ninety बातमी जशी आहे तशी येतेच. म्हटलं पहा ना राजो, किती मोठे लोक या ठिकाणी उपोषणाला बसल्यात. पहा जरा रशक मागवा कॅमेरामॅन भाऊ आणि लोक दाखवा. एवढे मोठे लोकांचं उपोषण पहिल्यांदाच मला एक प्रशासकीय कार्यालयाच्या पुढे पाहायला भेटून राहिलं म्हटलं. तर माझ्यासोबत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरबट सर आहेत. काय राजू सर, हवा एवढे मोठे लोक त्या जनुन्याचे येऊन बसले. पाहना जरासं त्याच्या इकडे निरा बुडे बाडे लोक आहेत, लहान लहान लेकरं घेऊन बाया बी बसल्या आहेत.
काय झालं प्रवीण माहिती आहे का, दोन तारखेला त्यांनी माझ्याकडे अर्ज दिला. दोन तारखेला अर्ज दिला आणि लगेच ते चार तारखेला उपोषणाला बसले. आता पहिले त्यांना त्यांनी आपल्याला संधी द्यायला पाहिजे असते. त्यांची मागणी आहे की त्या जनुना गाव म्हणजे वाघडोह ग्रामपंचायत अंतर्गत गाव आहे ते, तिथं जे सरकारी जागेत ज्या लोकांनी अतिक्रमण केलं ते अतिक्रमण काढा. आता ग्रामपंचायतीने तो ठराव घेतला. पहिले पाच जानेवारीला ग्रामसभा झाली, नंतर आता तीन फेब्रुवारीला झाली सभा. तर त्याच्यामध्ये जे काही सर्वे नंबर आहेत तीन एक तीन चार अकरा असे सर्वे नंबर आहेत, त्यातलं अतिक्रमण काढण्यासंबंधी ग्रामपंचायतीने सुद्धा ठराव घेतला. आता ठराव घेतल्यानंतर ग्रामपंचायतला ते अतिक्रमण डायरेक्ट काढता येत नाही, त्याच्या प्रोसेस आहेत. पहिले ती जी जागा आहे अतिक्रमित जागा, याची सरकारी मोजणी करावी लागते. मग सरकारी मोजणी झाल्यानंतर त्या दिशा निश्चित होतात, म्हणजे कुठपर्यंत आहे, मग त्याच्यात ज्याचं अतिक्रमण आहे ते काढावं लागते. सरकारी मोजणी झाल्यानंतर मग यांना पोलीस विभागाला बंदोबस्त मागावा लागते. मग ज्या दिवशी बंदोबस्त मिळेल तर त्या दिवशी अतिक्रमण काढण्यात येईल, कारण तसे लोक यांना काढू देतील का? नाही काढू देणार. पोलीस बंदोबस्ताशिवाय अतिक्रमण निघू शकत नाही. आणि ती ग्रामपंचायत प्रोसेस सुरू आहे. आता त्यांची जस्ट आता परवाच्या दिवशीच ग्रामसभा झाली तीन तारखेला, आणि आजची पाच तारीख आहे. आता ग्रामपंचायत सगळ्याच पत्रसुद्धा तयार केले. एक तहसीलदार साहेबांना तयार केलं की आपण त्या भूमी अभिलेखला तसं आदेशित करावं की यांना मोजून द्या. एक यांनी पत्र ग्राम ग्रामपंचायतनी भूमी अभिलेख विभागाला सुद्धा तयार केलं की आमची जागा मोजून द्या. एक पत्र तयार केलं. त्यांची पुन्हा एक मागणी आहे की बा तिथं गौण खनिज चोरी होऊन राहिलं. आता गौण खनिज हा जो भाग आहे हा पूर्ण महसूल विभागाचा विषय आहे. तर ग्रामपंचायतनी तहसीलदार साहेबांना एक पत्र तयार केलं की बा ही आपल्या विभागाची गौण खनिज चोरी जात आहे, तरी आपण महसूल विभागा विभागामार्फत मार्फत कारवाई करण्यात यावी. आणि एक पत्र यांनी आता जे उपोषण करते यांना तयार केलं की आम्ही बा ह्या सगळ्या प्रोसेस करत आहोत, या प्रोसेस झाल्यानंतर आपली अतिक्रमण अतिक्रमण करण्याची कारवाई पूर्ण होईल, तरी आपलं आपण उपोषण मागे घ्यावे. आता मी तिकडे थोड्या वेळानं जातो. आता माझी एक मीटिंग संपली, आता विशेष होती. आता मी तिकडे जातो, मी त्यांना समजून सांगतो आणि त्यांनी सुद्धा ऐकणं आवश्यक आहे.
पंचायत समितीच्या पुढे एक ग्रुप जो त्या ठिकाणी उपोष म्हणजे उपोषणाला बसलाय तो ग्रुप नाही दाखवला, पण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल त्याच गावातला एक दुसरा ग्रुप म्हणजे त्याच्या ज्या मागण्या आहेत, त्याच्या मागण्याला विरोध करणारा सारा ग्रुप. अरे बाबा, SDO कार्यालयात बसला ना बाबा अनधिकृत, म्हणजे कोणत्याच प्रकारची सूचना न देता हे सारे लोक या ठिकाणी बसले असल्याच्यानं SDO कार्यालयातलं वातावरण एकदम पोझिशन टाईट होऊन गेलं ना बाबा. विशेष म्हणजे याच्यात बाया आहेत, माणसं आहेत आणि हे सारे लोक एकत्र हे सारे एकत्र आल्याच्यानं या ठिकाणचं जे वातावरण आहे एकदम पोझिशन टाईट झालाय. तर संजू संजू भाऊ बोलतो ना तू, तर या ठिकाणी काही जे आंदोलन करते आहेत त्याची आपण प्रतिक्रिया सध्या या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्र आहेत आमचे संजय भाऊ हरसुले, संजय भाऊ आहेत, संजय भाऊ संजय भाऊ आहेत. संजय भाऊ, हे एवढा मोठा आहे बापा, मला आता चक्कर मारून गेलो, कोणीच तर नव्हतं, ते दोन चार जण होते फक्त.
भाऊ, हे अशी एक गोष्ट आहे, कारण की आमचं घर, आमचं अंगण, आता कंडिशन अशी आली आहे की आमच्या अंगणामध्ये आम्ही पैर ठेवू ठेवू शकत नाही. कारण की कसं आहे, आमची जो जागा आहे गोंडवाघोली मौजामध्ये जो जागा बसते ते तिथवर तो बाहेरचे लोकांना तिथं मेंढपाळसाठी ते अतिक्रम केलेले आहे. आणि कसं आहे, त्याला आम्ही बोलायला गेलो तो ते आम्हाला मारहाण करते आणि म्हणते की तुमची बापाच जागा नाही आहे. आणि तो आमच्या विरोधमध्ये आम्ही ते तहसीलदारांना लेटरही दिला आहे की बाई याले उचला म्हणून तिथून, पण तरी याचं म्हणणं असं आहे की तुम्ही या, आम्ही तुम्हाला मारतो, तुम्ही काय करता असं तसं. तर आमचा रुकणं आहे बा, तर आम्ही सर्व गावकरी मंडळी आणि सर्व इथं आलेले आहे. आमचे जो जनोनातले लोक काही काय आणि गोंडवाघोलीतले आहे, पण कसं आहे आम्हाला कोणताही मार्ग नाही, तर आम्ही कसं एक ती आंदोलन केलं आहे बा.
तर एक पंचायत समितीला गट बसला आहे, दुसरा गट जो आहे तो SDO कार्यालयात अनधिकृतरित्या येऊन बसला. आनंद भाई, आनंद भाऊ, काय नेमका विषय? काहीतरी पत्रव्यवहार करून जर तुम्ही बसले असते तर या गोष्टीला काहीतरी म्हणजे काहीतरी प्रशासकीय हे तुम्ही डायरेक्टच बाया माणसं येऊन बसले ना या ठिकाणी. तर
सर्वात प्रथम मी Gavran नाईन्टीचं स्वागत करतो की आमच्या Gavran नाईन्टी म्हणजे तळागाळातून जे गोष्ट सांगते सर्वांना माहीत पडते. तर आपल्या माध्यमातून मी हे सांगायचा प्रयत्न करणार आहे की माननीय तहसीलदार साहेब यांना अतिक्रमण उचलण्यासाठी पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र दिलं असताना काही राजकीय हस्ते हस्तक्षेप करून मोजके लोक आहेत, मी सर्वांना त्याच्यावर दोष धरणार नाही, काही बोटावर मोजण्यासारखे लोक आहेत, काही राजकीय लोकांचा पाठबळ घेऊन ते लोक पंचायत समितीमध्ये उपोषणले बसले की गोंडवाघोली येथील गट नंबर एकशे अठ्ठावीस मधली जे जागा आहे ते आमच्या नावानं करण्यात यावी आणि जनुना येथील काही लोकांना जे ई क्लास जमिनीवर अतिक्रमण केलं आहे ते हटवण्यात यावं. म्हणजे एकच व्यक्ती दोन भूमिका, जनुन्यातलं अतिक्रमण हटवा आणि गोंडवाघोलीमध्ये आम्ही अतिक्रमण केलं ते आमच्या नावानं लावा.
Very good.
आता भाऊ मला सांगा, गोंडवाघोलीचे लोक जनुन्याच्या नावानं लावले तर मग हे लोक जाणार कुठं? हा, यांनी जागा पाहिजे ना. आमच्याकडे आज समजा
त्यात एका जणांना काय म्हटलं माहित आहे का, पहिले म्हणे दोघं जण होते, आता म्हणे घरातले सात जण झाले म्हणे, त्या सातही जणांना गव्हर्नमेंटने जागा द्या म्हणे, असंही म्हटलं मला एका जणांनी तिकडे.
भाऊ कसं आहे की प्रत्येक आता ते लोक काय करतात माहित आहेत का, ज्याच्या नावानं स्वतःची मालकीची जागा आहे त्याच्या ऑन रेकॉर्ड ग्रामपंचायतच्या आटामध्ये त्याच्या नावानं जागा आहे आणि ते लोक इथं अतिक्रमण करून राहिले, म्हणजे शासनाची दिशाभूल करून राहिले इथं की बा आम्ही अतिक्रमण करून राहत आहोत, त्याच्या नावानं ऑलरेडी जागा आहे. आता मला सांगा, मी गोंडवाकोलीचा रहिवासी आहे तर मला गोंडवाकोलीमध्ये जागा पाहिजे ना, मी जनुनाची जागा मागू शकतो काय? मी उद्या म्हणणार की मी समजा इथं माझं शेत आहे परतवाड्यामध्ये, मला परतवाड्याची जागा द्या, देऊ शकतात का शासन? मग माझ्या शासनाकडून हेच विनंती आहे की यांना जे आमच्या जंगलामध्ये अनधिकृत जे अतिक्रमण केलेलं आहे, काही राजकीय लोक त्यांना हस्तक्षेप करत आहे, तर माझी शासनाकडून हेच विनंती आहे, तुम्ही आठ दिवसात समजा अतिक्रमण आम्हाला काढून दिला नाही तर आम्ही आमरण उपोषण तुमच्या कार्यालयासमोर मांडणार आहोत, याची या शासनानं दखल घ्यावी.
बापरे, म्हणजे एकाच गावातले दोन परस्पर गट, एक जण म्हणते अतिक्रमण काढा, एक जण म्हणते अतिक्रमण नियमानुकूलित करा. म्हणजे हा तर सारात मोठा, तिकडे एक गट आहे पंचायत समिती पुढे, दुसरा गट, हा तर बापा गट लयच मोठा दिसला मला एक दिवस. तो उपेन दादा बसले, उपेन दादा हे तर जो कसा एक मदत मेंढी अटकेला, दोन पाय एक जण इकून ओढणार पण दोन पाय इकून ओढणार, यात त्या मेंढीचा जीव जाणार आहे ना.
अगदी बरोबर आहे प्रवीण भाऊ तुमचं. आता तुम्ही एकदम मुद्देशीर ज्या विषय मांडता त्याच्यावरून एक सांगतो की आता हे जे गोंड वाघोली, जनुना इथले जे सर्व ग्रामीण जे इथं आलेले आहेत, आता मी जोपर्यंत यांना पाहतोय हे तीन चारशेच्या संख्येनं पूर्ण जो ग्रामीणचे गावकरी आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचले, एसडीओ साहेबांपर्यंत पोहोचले आहे. कारण की यांच्या गावात ज्याही लोकांनी अतिक्रमण केलं ते बोटावर मोजण्या एवढे लोक आहेत, जे दहा पंधरा वीस लोक असतील ते बोटावर मोजण्या एवढे लोक आहेत. आणि त्यांचं आता मला जेपर्यंत माहिती भेटली ते सात आठ वर्षापासून चार पाच वर्षापासून ते तिथं थांबलेले आहे. आणि शासनाचा नियम आहे की दोन हजार अकराच्या अगोदरचे जर तुम्ही बसलेले असाल तिथं तर तुम्हाला नियमाकुल करता येईल. आणि सर्वस्व अधिकार हे ग्रामपंचायतीला आहे. आज इथे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व गावकरी इथं आलेली आहे की त्यांनी म्हटलं की इथं अतिक्रमण कुठल्याही प्रकारचे झाले नाही पाहिजे. आणि मला यांचा मुद्दा जो एकदम चांगला वाटला, कारण की तिथं जर अतिक्रमण झालं उद्या चलून तुम्हाला गावाचा विकास करायचा आहे, तिथं कुठल्या प्रकारची शाळा बांधायची आहे आणि स्वतः त्या गावकऱ्यांना कुठं घरकुल जर तिथं वाटलं की घरकुलसाठी जागा द्यायची तर यांनी जाव कुठं. तर आता हे फक्त आणि फक्त प्रेशरची राजनीती आहे आणि त्याच्या मागे जो काही गट काम करतोय त्या गटाचं राजकारण एवढंच आहे की समोरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका येणार आहे आणि निवडणुकांच्या वेळेस त्यांना असं वाटतं की हे लोक आपल्या हाताशी कसं घ्यावं, म्हणून काही मेंढपाळ दहा पंधरा जणांना हाताशी घेऊन त्यांनी पंचायत समितीच्या समोर त्यांनी ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. पण प्रशासनाला माझी विनंती आहे की तहसीलदार साहेबांनी अतिक्रमण काढण्यासाठी आदेशित केलेलं आहे, एसडीओ साहेबांनी आदेशित केलेलं आहे, तसंच ग्रामपंचायतीला पण त्यांनी अशा प्रकारचं आदेशित केलेलं आहे की जिथे अतिक्रमण असेल तुम्ही त्वरित ते काढा. आणि आज परत हे सर्व गावकरी इथं आलेले आहे, यांनी मला म्हटलं आणि आज मी त्यांना जे परत इथं अतिक्रमण काढण्यासाठी जे काही गोंड वाघोली एकशे अठ्ठावीस गट नंबर मध्ये हा जो अतिक्रमण आहे, मी यांना जाहीरपणे समर्थन करतो आणि जिथेही अतिक्रमण केलं गेलं असेल तिथं गावाच्या विकासासाठी काही दहा पंधरा लोक जे बोटावर मोजण्या इतके आहेत त्यांना तुम्ही बाहेर काढून या गावाचा सर्वांगीण विकास करा, एवढी एसडीओ साहेबांना विनंती करण्यासाठी आलो.
बापा रे, म्हणजे पहा जिल्हा परिषदच्या राजकारणाची घुसली भाऊ हवा आणि जनुना वाघडोत म्हणजे मुद्दा पेटला नवा, त्याच्यासाठी हा पुरा पुरो गाव या ठिकाणी बसलाय. राजू भाऊ काय म्हणणार तुमचं, काय म्हणणार सांगा, शॉर्टकट सांगा जरा.
ते मेंढरे आहे की नाही जनोनी आलेचे, ते नेहमी दोन महिने थांबते तिकडे गोंडवाघोली एकशे अठ्ठावीस गट नंबर मध्ये.
कालापत्तरवर.
हा, काला फत्तर, काला फत्तर नाही आहे ते, ते मौलाजी बुवा आहे. काला फत्तर म्हणजे पूर्ण आमची कारली जमीन आहे पूर्ण पूर्ण ते अठ्ठावीस मध्ये कारले कंपनीची पूर्ण शेती आहे. म्हणजे ते त्यांनी बसते ते दोन महिने ते बारिश मध्ये राहते, पण एक दोन साल राहते ते, ते रहते म्हणजे मेढा चारते, मेढा चारायला लागते आणि नंतर उसके उसके उस, उसके बाद में भाई भाई हमारे काश्तकार की जो खेती भाई थे उसमें जबरदस्ती वो मेढ़ा चराते, मेढ़ा चराने के बाद में काश्तकार को मार ठोक करते. कई काश्तकार के पुलिस स्टेशन में रिपोर्ट भी हुई, फिर भी मानते नहीं. फिर बोलते कि वो उनकी जेब कार्ड, उनकी राशन कार्ड, उनकी इलेक्शन कार्ड जरूर नहीं किए, सब उनके घरकुल वहां बन रहे हैं, वहां उनके आधार कार्ड भी सबको बने हुए निमाकुल मिल रही, फिर भी बोलते वहां के निमाकुल अतिक्रमण करे वाले दूसरे को बिक के वो और हमारे बोलते गोंडवाघोली मौजे में हमारे को निमाकुल की जगह उपलब्ध करके दो बोलते.
तर एकूण असा टोटलच्या टोटल चितंबा मी तुम्हाला ऑनस्पॉट दाखवला, ऑनस्पॉट दाखवला. विशेष म्हणजे गोष्ट अशी, बोला तुम्ही. अरे तुम्ही तर मेंढावाले का हो?
मी मी भोजराज मोरे जनुना जनोनाहून आम्ही यात करीत आलो आहे. ते आमचे तिकडे धरणं आंदोलन आहे, राजकीय लोकांनी त्यांची दिशाभूल केली. तर ते धरणं आंदोलन लावलं त्यांनी. धरण्या आंदोलन मध्ये ते असे म्हणतात की बा अतिक्रम हटाव, आणि आमचं असं म्हणणं आहे की संपूर्ण अतिक्रम हटवा. हटवायचं असेल तर संपूर्ण हटवा, नाही तर एक हटवून एकाला ठेवून हे राजकारण नाही करायचं. हा माय माय मावशी व्हायला नको, त्यासाठी आम्ही यांच्या संग आलो इथं एस डी ऑफिसला. साहेबाला विनंती करायची की हटवायचं तर सगळं हटवायचं, आमचं म्हणणं काही नाही, पण काही हटवायचं आणि काही राहुल राहुल भाऊ म्हणतील ते हटवायचं आणि ते नाही म्हणतील तर ते हटवायचं नाही.
एकूण सारा सारा मुद्दा मी तुम्हाला दाखवला. बोला.
हे गावातली जमीन जो आहे हे भरत विकून टाकू राहिले, एवढे अतिक्रमण पाहिजे. काय एकदा बापाचा घालला का चाळीस वर्षापासून माझ्या आजोबा वाहू राहिले त्या जमीन, ते कशी काय देणार एवढे आम्ही हक्काची? काय कोण देणार आहे काय?
Very good. तर एकूण हा टोटलच्या टोटल तितंबा तुम्हाला दाखवला. पंचायत समितीच्या पुढे बसलेला एक गट दाखवला आणि एसडीओच्या पुढे बसलेला एक गट दाखवला. बस झालं, वज्जर लंबी बातमी होते. हा सारा गट तुम्हाला या ठिकाणी दाखवला. या ठिकाणी जे संख्या आहे हे मोठ्या प्रमाणात आल्याच्यानं या ठिकाणचं म्हणजे एसडीओ कार्यालयातलं पोझिशन टाईट आणि वातावरण झालं मतलब एकदम कसं कसं. एकूण हा सारा सारा आढावा दाखवला ग्रामपंचायतचा, ग्रामपंचायतचा असणारा अंतर्गत राजकारण आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या हिशोबाने होणारं राजकारण याचा हा टोटलच्या टोटल तितंबा. एक होता पंचायत समितीच्या पुढे आणि दुसरा एसडीओच्या पुढे. पुरी पुरी टोटल बातमी आपल्या चॅनल गावरान नेटवर्क प्रवीण ताळे सोबत जय आवलेसह परतवाडा.